सो श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? आहे सगळे मस्तच असणार. तर माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज एवढी गडबड आहे, <laughs> खूप गडबड आहे आज, मला बोलायला पण समजेना, कारण माझ्या पिल्लूची आहे आज गॅदरिंग आहे की नाही? आज गॅदरिंग आहे ना, आज प्रोग्राम आहे तिच्या स्कूलमध्ये, त्याच्यामुळे आज खूप खूप फास्ट आवरलं मी, कारण आज थोडा पण वेळ नाही भेटला स्वतःसाठी.
मम्मी, किती टाइम झाला?
<laughs>
चविष्ट मार्ग. आता करा 175 रुपयांची बचत Sundrop peanut butter mega saver पॅकवर.
तर मी आज बनवलेलं आहे वांग्याची भाजी, तुम्हाला दाखवत आहे वांग्याची भाजी, राईस, नंतर डाळ पण आहे. खा डाळ,
ती कालची त्याला दिसत नाहीये मम्मा डाळ.
डाळ पण बनवलेलं आहे. सो चला आता आम्ही करतो जेवण, कारण आम्हाला लवकर आवरून जायचं आहे. तर तुम्हाला मी दाखवते तिथे गेल्याच्या नंतर. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच काही, नंतर मी पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की दाखवेल.
आणि माझा डान्स मम्मा,
तर हा पुढचा ब्लॉग पाहायला विसरू नका, कारण माझ्या पिल्लूचा प्रोग्राम तुम्हाला मी दाखवणार आहे.
मला असं वाटतं
तर चला,
मी डान्स कशी करते आणि कशी नाही.
हां, तर तुम्ही नक्की सांगा आहे की नाही सर्वांनी. तर बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, सबस्क्रायबर नक्की करा. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच काही, पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवते मी तिला तिचा डान्स क्लास वगैरे. तर चला बाय, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.